नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
केंद्रीय मंत्री भूमिपुत्र श्री प्रतापराव जाधव साहेब व माजी आमदार सन्माननीय श्री संजय रायमुलकर साहेब यांनी जयचंद बाटिया यांना दिल्या शुभेच्छा. जयचंद बाटिया यांनी घेतला केंद्रीय मंत्री भूमिपुत्र श्री प्रतापराव जाधव साहेब यांचा आशीर्वाद. शिंदे शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख व नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष जयचंद बाटिया यांचा वाढदिवस मेहकर शहरात ठिकठिकाणी उत्साहाच्या वातावरणात साजरा. सर्व राजकीय पक्ष, मित्र परिवार, हितचिंतक यांनी भरभरून दिल्या शुभेच्छा. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार शिंदे शिवसेना पक्षाचे मेहकर शहर प्रमुख व नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष जयचंद बाटिया यांच्या वाढदिवसानिमित्त केंद्रीय मंत्री भूमिपुत्र श्री प्रतापराव जाधव साहेब व सन्माननीय श्री संजय रायमुलकर साहेब यांनी शुभेच्छा दिल्या. तर जयचंद बाटिया यांनी केंद्रीय मंत्री भूमिपुत्र श्री प्रतापराव जाधव साहेब यांचा आशीर्वाद घेतला. जयचंद बाटिया यांचा वाढदिवस मेहकर शहरामध्ये ठिकठिकाणी उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी सर्व राजकीय पक्ष, मित्र परिवार, हितचिंतक यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. जयचंद बाटिया यांचा स्वभाव अतिशय मनमिळावू, सुस्वभावी व सर्वच गोरगरिबांना नेहमी सहकार्य करणारा आहे. राजकारणामध्ये यशाची हळूहळू एक एक पायरी चढत जयचंद बाटिया यांनी एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व मेहकर शहरात निर्माण केलं आहे. जयचंद बाटिया हे शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुद्धा होते व सध्या ते पत्रकारितेच्या माध्यमातून सुद्धा सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात. राजकारण करत असताना जयचंद बाटिया यांनी कधीही भेदभाव केला नाही. पोलीस स्टेशन, महसूल विभाग, पंचायत समिती किंवा इतर विभागाचे कोणतेही कामे असली की जयचंद बाटिया हे आवर्जून उपस्थित राहतात व समन्वय साधून शांततेने सर्व प्रकरण मिटवण्याचा ते नेहमीच प्रयत्न करत असतात. शहरात होणाऱ्या विविध समाजातील कार्यक्रमात ते नेहमी अग्रेसर असतात. कोणालाही कधीही नाराज न करता सर्वांची कामे करून देत असतात. सर्व जाती धर्माच्या व राजकीय पक्षांच्या लोकांशी त्यांचे अगदी जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आपल्या पत्रकारितेच्या क्षेत्रातही त्यांनी एक आगळा वेगळा ठसा उमटवलेला आहे.
याच त्यांच्या स्वभाव गुणामुळे वाढदिवसानिमित्त जयचंद बाठीया यांचा केंद्रीय मंत्री भूमिपुत्र श्री प्रतापराव जाधव साहेब, सन्माननीय माजी आमदार श्री संजय रायमुलकर साहेब यांच्यासह माऊली दूध डेअरी परिवार, रविराज रहाटे मित्र परिवार, छत्रपती अर्बन परिवार, भूमी कन्स्ट्रक्शनचे संदीप तट्टे परिवार यांसह शहरातील विविध मित्र परिवाराच्या वतीनं जयचंद बाठीया यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाच्या व आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. तर सत्यजित लाईव्ह न्यूजचे संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी सुद्धा जयचंद बाठीया यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला सर्व आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, मित्र परिवार, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चला चला, मागे सरका प्लीज, मागे सरका. सर्व राऊंड करा प्लीज. हॅलो सर, प्लीज या सर.
बोला गजानन महाराज की जय. अरे आओ आओ.
माझ्या बसतो. ओके.
हो नाही, लगे सागर नाही बोलत, सागर नाही.
हे एक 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 धरा.
एक मिनिट, एक सेकंड, एक.
अरे हातानं धरा नुसतं, एक हातानं.
कॅमेरा बोट काढ.
हे काय आलं?
बरोबर घेतो. हेच हेच धरा, हेच हेच धरा असं.
हो, हेच धरतो ना, तुम्ही व्हा ना.
ओके ओके, झाला आता.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.